काल आपले एकनाथ शिंदे साहेब राजसाहेबांच्या घरी जाऊन भेटले. आता काय चर्चा झाली सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत नाही, त्यांच्या अंतर्गत चर्चा असेल. संजय राऊत बोलले ते आमरसपुरी खाण्यासाठी गेले, काही लोक बोलतात ते चहा पिण्यासाठी जातात. आता विषय असा आहे ना की युती होणार का, म्हणजेच मनसे आणि शिवसेना, कुठली शिवसेना तर ही एकनाथ शिंदेची शिवसेना आणि मनसे यांची युती होणार का? आणि त्याचमुळे आता हे बँकेचं प्रकरण झालं, त्या बँकेच्या प्रकरणानंतर उदय सामंत कुठेतरी राजसाहेबांच्या शिवतीर्थावर गेले आणि त्याच दिवशी राजसाहेबांनी एक पत्र काढलं की बँकेचं हे आंदोलन जे आता थांबवू शकतो आपण. आणि त्याच्यानंतर आपण पाहतोय एकनाथ शिंदे साहेब जाऊन भेटले काल राजसाहेबांना, घरी स्नेहभोजन होतं. आणि आत्ता आपण पाहतोय की मनसे जे आहे प्रत्येक महाराष्ट्राच्या शाळेमध्ये मराठी भाषा ही शिकवली गेली पाहिजे यासाठी आक्रमक होताना दिसतेय. सरकार हे सगळे कायदे आणतात पण त्याची अंमलबजावणी होत नाही, म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राजसाहेबांचे महाराष्ट्र सैनिक हे जाऊन ते कायद्यांचं त्यांना हे सगळ्या गोष्टी सांगतात, हे करा, हे कायद्यात आहे, ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना ह्या परप्रांतीयांना काय वाटतं की सरकार काय बोलत नाही आणि ह्यांचंच काय मध्ये मध्ये उठतंय, त्याच्यामुळे आपलं महाराष्ट्र सैनिकांचं नाव खराब होतंय. पण हे किती गरजेचं आहे, माझं मी मगाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये मराठी का गरजेची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला काय कानमंत्र दिला की तुमची आपली भाषाही टिकवा, भाषा जपा, संस्कृती जपा, नाहीतर ज्या दिवशी भाषा आणि संस्कृती बंद होईल ना त्या दिवशी आपला ऱ्हास व्हायला आपल्याला वेळ लागणार नाही. आणि त्याच गोष्टीचा विचार करून मी असं ठरवलं की माझे जे व्हिडिओज पाहता तुम्ही, प्रत्येक जण असतील जे त्यांच्या मुलांना इंग्रजी शाळेमध्ये टाकतात, काही लोक मराठी शाळेमध्ये टाकतात, उत्तम आहे, खरंच आनंद आहे. मी स्वतः माझ्या मुलाला मराठी शाळेमध्ये टाकायचं हा निश्चय केलेला आहे. आणि त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत ना मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही स्वतः जाऊन विचारा तिकडे त्या शाळेमध्ये विचारा, तुमचे जे काय बोर्ड असतात, सी बी I board काय सगळ्या बोर्ड असतात त्या त्या सगळ्या बोर्डाच्या शाळेमध्ये जाऊन तुम्ही त्यांच्या पाल्यांनी हे जाऊन विचारलं पाहिजे की तिकडे तुम्ही मराठी शिकवता का. आपण काय करतो ना, आपण प्रत्येक गोष्टीत थंड बसतो, आपला मराठी भाषा शिकवली काय किंवा नाही शिकवली काय याचा आपण विचार करत नाही. पण मित्रांनो, आपल्या मुलांनी जर का आपल्या घरी येऊन जे शिकवलंय म्हणजेच हिंदी आणि इंग्रजी आपल्यासोबत बोलले आणि आपण पण त्यांच्याशी हिंदी आणि इंग्रजीत बोललो तर मला असं वाटतं आपल्या घरामधून सुरू होतं ना हा वाद. आपण बाहेरच्यांना सांगायचं मराठीत बोल, पण आपला पोरगाच घरातून इंग्रजी आणि हिंदीत बोलला तर मग कसं व्हायचं. त्याच्यामुळे आपण स्वतः पालक म्हणून ह्या शाळेमध्ये जाऊन स्वतः विचारणं गरजेचं आहे की माझ्या मुलाला मराठी शिकवलं जातंय का, आणि नाही शिकवलं जात तर त्याला प्रश्न विचारा, कारण आपण सरकारला प्रश्न विचारणं गरजेचं आहे, आपण त्यांना निवडून देतोय. आणि आपल्या महाराष्ट्रात जर मराठी नसेल तर मग कुठे मराठी वापरायची हा देखील प्रश्न विचारा. हे सगळं महाराष्ट्र सैनिकांनी करून नाही चालणार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर अवलंबित राहू नका, तुम्ही स्वतः पुढे येऊन ह्या सगळ्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्या घरातून सुरू होत आहेत, मराठी न बोलणं, हे आपण स्वतः समाजामध्ये बदल करणं गरजेचं आहे एक मराठी म्हणून. कारण आपल्या छत्रपतींनी सांगितलेलं आहे, आज छत्रपती नसते, आप आपले महाराज नसते तर आपली काय परिस्थिती झाली असती. तर आपण हे सगळा विचार जो मला असं वाटतं आपण करणं गरजेचं आहे. आपल्या मुलाला, मी स्वतः मी जेव्हा मुलगा झाला मला मला खूप आनंद झाला. माझे मित्र मला बोलवते, जेव्हा कुणाल तुला मुलगा होईल त्याला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सगळ्या गोष्टी शिकव, आपला मराठी संस्कृती, आपली मराठी अस्मिता काय हे शिकव.
मी तर मराठी बाळगून ठेवलं होतं. मी त्याला मराठी शिकवणार, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे तो सगळं शिकवणार. जेवढं माझ्यानी जनरल नॉलेज होईल मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, माझ्या मुलाला नाही सांगणार मी. ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं मी माझ्या मुलाला सांगणार, तसंच तुम्ही तुमच्या मुलाला सांगणं गरजेचं आहे. मी खंबीरपणे माझ्या बायकोला आत्ताही बोलतो की मी माझ्या मुलाला मराठी शाळेतच टाकणार. त्याच्या मागचं देखील कारण आहे काय ना की आज आपण काय करतोय, आपल्या मुलाला बाजूचा मुलगा इंग्रजी शाळेत जातोय म्हणून आपण त्याला इंग्रजी शाळेमध्ये टाकतो, त्यामुळे आपल्या मराठी शाळा ज्या आहेत सरकारी शाळा आहेत बंद होत आहेत. पण आपण ह्या प्रायव्हेट शाळेमध्ये टाकून कचरासारखा पैसा जो आहे तो आपण या मुलांच्या शिक्षणावर घालवतो. दहावी बारावीपर्यंत आपण मुलांच्या शिक्षणावर पैसा घालवतो आणि जिथे आपण पैसा घालवतो ना ते ह्या ज्या शाळा आहेत ना, ह्या सगळ्या शाळा आहेत ना आता यांना बोलतात धंदे लावून ठेवले, धंदे. ह्यांना आपण पैसे देत राहायचे वर्षाला पन्नास साठ पन्नास साठ हजार रुपये, आणि वरून जे काय त्यांचे छोटे मोठे कार्यक्रम असतात ते वेगळेच खर्च. ह्यांचं काय असतं की बाबा रे पास करून टाकायचं, पुढे पुढच्या वर्गात टाकून द्यायचं आहे. म्हणजे फक्त ह्या पॅकेज घ्यायचा एक, पोरांचे करमणुकीचे कार्यक्रम करायचे, पोरांना शिकवायचं, त्यात मराठी तर शिकवतच नाही आणि मराठी शिकवा म्हणून आपण त्यांना जाऊन बोलायचं, अरे एवढी काय गरज पडली, त्यापेक्षा साला सरकारीमध्ये टाका ना, मुलगा मराठीत पण शिकेल, मुलाला संस्कृती पण जपायला मिळेल, मुलाला सगळ्या गोष्टी होतील. आणि महत्त्वाची गोष्ट, जो तो पैसा आहे ना तो तुम्ही या प्रायव्हेट शाळेत टाकताय. हे प्रायव्हेट शाळा म्हणजे कोण, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो आता. प्रायव्हेट आणि सरकारी, हे प्रायव्हेट जे असतं ना हे स्वतः घडवलेलं असतं, हे कोणीतरी पैसा लावून उभा केलेलं असतं. ह्या प्रायव्हेट शाळेमधले शिक्षक जे असतात ना हे जसं आपण कामावर कसे ठेवतो तसे ठेवतात, आणि सरकारीमधले जे असतात त्याची एक प्रोसेस असते. ह्या सरकारी शाळेमध्ये कोणीही जात नाही शिकवायला, आणि या सरकारी शाळा ज्या आहेत त्या आपल्या जीवावर उभ्या राहिलेल्या असतात. त्याच्यामुळे त्या सरकारी शाळेंना आपण एक वेळेला जाब विचारू शकतो, प्रश्न विचारू शकतो. ह्या प्रायव्हेटला विचारायला गेलं तर हे लोकांचा रुबाब असतो, हे लोक बोलतात आमची शाळा आहे, आम्हाला जसं करायचं तसं आम्ही करू. त्याच्यामुळे मित्रांनो ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या सगळ्या आपण नीट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपण मुलाला कुठल्या शाळेत टाकायचं आहे, चला तुम्ही इंग्रजीत टाकला तुमचा वेगळा विषय असेल जो काय असेल, पण आपल्या मुलाला मराठी शिकवली जाते का ह्याची तुम्ही नोंद घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी जसं तुम्हाला बोललो की सरकारीमध्ये टाकले तरी काय गुन्हा आहे. आज काय होतं, आपण ना मराठी लोक आणि गुजराती लोक या दोघांना ना कम्पेअर करा. गुजराती लोकांचा लहानपणापासून मोटिव्ह असतो की मला बिझनेस करायचा आहे, आणि मराठी लोक जे असतात ना ते लहानपणापासून ठरवतात मला माझ्या मुलाला शिकवायचं आहे, मोठं हे करायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, आणि त्याला मग ह्या डिग्रीत पाठवायचं, त्या डिग्रीत पाठवायचं, एवढा एवढा पैसा मला जमा करावा लागेल, त्याच्या टेन्शनमध्ये साला आयुष्य जातं आपलं. पण इकडे गुजराती लोक काय करतात माहिती आहे, तोच शिक्षणाचा पैसा आहे ना तो कुठेतरी बाजूला ठेवतात आणि तोच पैसा त्यांना आहे ना एक बिझनेस पुढे काहीतरी टाकून देतात. जेव्हा त्यांचं वय होतं अठरा वर्षाचे, एकोणीस वर्षाचे जे काय होतील, तो पूर्ण जो शिक्षणाचा पैसा आहे ना तो जर का तुम्ही त्याला एक उत्तम व्यवसाय सुरू करून दिला तर काय तो तुमचा मुलगा काय व्यवसाय नाही करू शकत. हे गुजराती लोक विचार करतात, म्हणून ते गुजराती लोक व्यावसायिक असतात, ते अडाणी असतात आणि मग आपल्या मराठी लोक त्यांच्या हाताखाली कामं करतात. ह्या गोष्टीचा तुम्ही नीट विचार करा. आपण काय करतो ना मराठी लोक आपल्याला आपलं डोकं चालवतच नाही. आपण काय करतो, आपल्या बाजूचा आहे ना ह्या स्कूलमध्ये टाकलंय, आपण जरा थोडा मोठ्या स्कूलमध्ये टाकायला पाहिजे, हा विचार आपण करतो. आणि हे गुजराती मारवाडी असतात त्यांची पण मुलं जातात, नाही असं नाही, मी नाही बोलत नाही, पण त्यांचे मुलं ते कसे पाठवतात माहिती आहे, ते हा विचार करतात ह्या शाळेत टाकलंय, ह्याला पैसे देऊन आपल्याला आपल्या पोराला पुढे घ्यायचं आहे. त्यांना फक्त डिग्री पाहिजे. पण आपल्या मुलांना असं डिग्री नसतं. आपली मुलं जे आहेत ते मेहनतीने अभ्यास करतात, सगळं पास होतात, सगळ्या गोष्टी करतात. काही लोक केट्या लागतात, सगळ्या गोष्टी होतात, डिमोटिवेट होतात.
मुलांच्या डोक्यावर भार होतो, तुम्ही भार आणून देऊ नका. आपण जे सहन केलंय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्या गोष्टी आपल्या मुलांवर लादू नका. त्याला काय करायचं ते त्याला विचारा, त्या एक वय असतं त्या वयामध्ये तुम्ही विचारा, तोपर्यंत त्याला जसं त्याचं आयुष्य बालपण आहे त्याला जगू द्या. तुम्ही स्वतः विचार करा, तो पैसा जो आहे तो जमा करून ठेवा त्याचा आणि तोच पैसा त्याचा जेव्हा फ्युचरमध्ये त्याला वापरा. आज पैसा असेल ना सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं ह्या प्रायव्हेटपेक्षा सरकारी शाळा कधी उत्तम. प्रत्येकाचा विचार वेगळा, मी तुम्हाला हे सजेशन नाही देते की तुम्ही ते करा, पण माझी एक मनापासून इच्छा आहे की मराठी लोकांनी हा विचार करा की जो गुजराती लोक विचार करून जे पुढे चाललेत ना तो मराठ्यांनी कुठेतरी त्यांचा एक टक्का विचार केला तरी आपलं मराठी पुढे जाऊ शकतं. त्याच्यामुळे काय होतंय, आज महाराष्ट्रात मराठी लोक फक्त ह्यांच्या हाताखाली काम करतात. ज्यांच्या ज्यांच्या हाताखाली काम करतात ना, तुम्ही विचार करा, अर्ध्यातले लोक आहेत ना जास्त हे अडाणी लोक असतात, त्यांच्या हाताखाली तुम्ही कामं करता का? तर त्यांच्याकडे पैसा आहे, तो तुमच्याकडेही असू शकला असता, पण तुम्ही काय केला, शिक्षणामध्ये बर्बाद केला. अशी तुम्हाला पुढे जाऊन खंत होईल. ह्या सगळ्या गोष्टीचा मी तुम्हाला सांगतो ना, तो नीट विचार करा मित्रांनो. आणि त्याचमुळे आज थोडा विषय भरकटला असेल, पण हा मुद्दा देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रत्येक ठिकाणी जाते, मराठीसाठी एकवटते, मराठीसाठी लढते, बोलते, पण आपले कुठेतरी मराठी भैये हे आपण त्यांना नावं ठेवतोय. हे कुठले तरी भैये जे असतात ना, मराठी भैये, हे कुठल्या तरी पक्षाचे असतात, नाही तर कुठल्या तरी संघटनेचे असतात, त्याच्यामुळे त्यांना बोलून काय फायदा नाही. मला असं एक मनापासून तुम्हाला हेच सांगायचं आहे, आपली मराठी भाषा, आपली मराठी संस्कृती जी तुम्ही शिकलात ना शाळेमध्ये, मला असं वाटतं भरपूर माझ्या वयाचे जे असतील, आता तीस वगैरे वयाचे असतील किंवा मग जे पुढचे असतील माझ्या वयाच्या पस्तीस चाळीस वगैरे, ते लोक पण म्युन्सिपाल्टीमध्ये शिकले ना, पण ते लोक जे शिकलेत, ज्यांनी ते शिक्षण घेतलं ते पण तसंच होतं. जेव्हा कसं आहे ना की आपली संख्या जेव्हा वाढेल ना की या सरकारी शाळेमध्ये जाण्याची, तेव्हा आपण कुठेतरी दबाव टाकून त्या शिक्षण संस्थेवर दबाव टाकून सरकारी शाळा चांगल्या करू शकतो. पण हे सरकार काय करते, ह्यांचे नेते जे आहेत ना सरकारमधले, ते स्वतः प्रायव्हेट स्कूल सुरू करतायत, प्रायव्हेट कॉलेज ओपन करतायत आणि त्याच्यामुळे हे आपले लोक तिकडे पाठवण्यासाठी हे आपल्याला मजबूर करतात. आपल्या डोक्यामध्ये एक वेगळं स्कूल टाकून ठेवलं आहे का, तर हे सरकारी शाळेत ना हे बंद पडले पाहिजे. ह्या सरकारी शाळेवर हा जो शिक्षणावर सगळ्यात जास्त पैसा खर्च होतो, शिक्षणावर जो पैसा खर्च होतो, लोक तिकडे गेलीच नाही तर सरकार तिकडे शिक्षणावर पैसा टाकणारच नाही ना. पण आपण जर का आपल्या मुलांना तिकडे टाकलं, आपण स्वतः विचारू शकतो सरकारला, ही सुविधा आम्हाला का नाही, ही सुविधा आम्ही तुम्ही आम्हाला का देऊ शकत नाही, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांना प्रश्न विचारू शकतो. पण ह्या गोष्टी तुम्ही नीट समजणं गरजेचं आहे की हे नेते लोक आहेत ना, त्यांचेच अर्ध्यापेक्षा जास्त हे स्कूल आहेत, त्यांच्या जीवावर हे शाळा आणि कॉलेज उभी राहिलेले आहेत. ह्यांना फक्त पैशाशी मतलब आहे, मुलांच्या शिक्षणाशी मतलब नाही आहे. ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. आणि मुलांच्या शिक्षणाशी त्यांना मतलब नाही, आपल्याला असं वाटतं ते खूप चांगलं शिकवतात, पण ह्या गोष्टी नाही आहेत. हे हे जे शिकवतात ना ते पुढे फ्युचरमध्ये त्यांना काहीच कामाला येणार नाही, कारण एवढी फ्युचरमध्ये हे असणार आहे, तेव्हा फ्युचरमध्ये लोकांना आहे ना असं वाटणार की अरे पैसा असता तर मी आज हे केलं असतं, पण तेव्हा पैसा नसेल, फक्त टॅलेंट असेल. ते थ्री इडियट्स पिक्चर बघा, पैसा आहे फक्त, पण टॅलेंट नाही आहे, तर त्यामुळे त्याला सर्टिफिकेट पाहिजे असतं आणि ज्याच्याकडे टॅलेंट असतं त्याकडे पैसा नाही. हेच मराठी लोकांसोबत होतं. आणि मग ज्याच्याकडे पैसा असतो ना तो ह्या ज्या आपल्यासारख्या मराठी लोकांना हाताखाली कामाला ठेवतो. सगळ्या गोष्टीचा नीट विचार करा, शांत डोक्याने विचार करा. समाज काय करतोय याच्यापेक्षा वेगळं करण्याचा तुम्ही प्रत्येक वेळेला प्रयत्न करा. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, कारण आजपर्यंत आपण समाज जे करत आलो तेच करत आलो आहे. समाजाला कधी प्रश्न विचारला नाही. आपला मुलगा समाजामध्ये काय, आपला मुलगा आपल्याला हे बोलेल ते बोलेल, आपल्या मुलाला तसं वळण लावलं तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत. मला असं वाटतं तुम्ही नीट या गोष्टीचा विचार करा आणि तुम्ही जर का आपल्या आता टाकलंच असेल इंग्रजी मीडियममध्ये तर टाका, पण त्या शाळेमध्ये मराठी आहे का हे विचारा जाऊन. माझा एक स्टुडंट आहे, तो स्वतः मला बोलला, तो सहावी का सातवीपर्यंत प्रायव्हेटमध्ये होता आणि त्याच्यानंतरचा पुढचा तो अभ्यास त्यांनी दहावीपर्यंत तो सरकारीमध्ये केला. मला बोलतो सर मी पहिली तर सहावी जे शिकलो ना प्रायव्हेटमध्ये मला काहीच कळलं, मला तो बोलतात ना अभ्यास हे लोक काय शिकवते कळलं, पण सरकारीमध्ये ना माझा कमी पैशामध्ये खूप चांगला अभ्यास झाला. मी आधी त्याला बोललो काही मस्करी करतो म्हटलं, असं थोडं असतं, बोलतो नाही, बोलतो लक्षच देत नाहीत ह्या लोकांना, फक्त पैशाशी संबंध असतो. ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं तुम्ही स्वतः अनुभवा, विचार करा. कारण ह्यांचं काय प्रोजेक्ट हे ते आपल्या पालकांना खुश करायचं, पालकांना सांगायचं हे करून आणा, हे बनवून आणा, ते करून आणा, ते बनवून आणा, आणि हे कुठेतरी पालकांना जाऊन असं मनात त्यांच्या वाटायला की नाही सरकार प्रायव्हेट शाळा खूप चांगली आहे आणि चांगलं लक्ष आहे त्या पोरांकडे. काय नसतं, हे क्लासेस कसे घेतात प्रायव्हेट, तसंच हे प्रायव्हेट शाळा चालवतात. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नीट समजणं गरजेचं आहे. एवढंच मला मित्रांनो सांगायचं, आपल्या मराठीसाठी फक्त शाळेसाठीच नाही, बँकेसाठीच नाही, सगळ्या गोष्टीसाठी आपण मराठी म्हणून कडवट व्हा, एवढंच तुम्हाला जाता जाता सांगायचं आहे. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.